दिनांक 30 ऑगस्ट रोजी वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यातील धनज बुद्रुक सर्कलमधील धनज खुर्द बसस्थानक येथे जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर डोईफोडे यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन करून महावितरण कंपनीला वेठीस धरून शेतीसाठी व्यवस्थित वीज पुरवठा मिळावा तसेच लोड शेडिंग कमी करण्यात यावे, माळेगाव येथील सबस्टेशनचे काम तातडीने सुरू करावे, शेतीसाठी दिवसा विद्युत पुरवठा मिळावा, धनज सबस्टेशनमधील अकोला जिल्ह्यातील गावे कमी करावीत या संदर्भामध्ये इतर मागण्यांसह धनज खुर्द बसस्टॉप येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशासकीय कर्मचारी यांनी या आंदोलनाला उपस्थिती दर्शवून आंदोलनाच्या मागण्या महावितरण कंपनीचे उपअभियंता राजपूत यांनी लेखी स्वरूपामध्ये आश्वासन देऊन शेतकऱ्यांना दिवसा विद्युत पुरवठा केला जाईल व विद्युत पुरवठा खंडित झाल्यास तेवढाच विद्युत पुरवठा जास्त देऊन शेतकऱ्यांना पूर्ण काळ दिवसा विद्युत पुरवठा देण्यात येईल असे लेखी आश्वासन राजपूत व कटके यांनी यावेळी दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या हितासाठी करण्यात आलेले आंदोलन मागे घेण्यात आलं. दिलेल्या वेळेमध्ये वरील मागण्या पूर्ण न झाल्यास महावितरण Karanja Lad येथे ताला ठोको आंदोलन करण्यात येईल अशी माहिती यावेळी आंदोलकांकडून देण्यात आली. या आंदोलनास पंचायत समिती सदस्य मयूर मस्के, उमेश बोरेकर, निलेश टेकाडे, अंकुश भेंडे, प्रमोद साठोडे, धनराज खिराडे, शिशिर ठाकरे, नितीन ठाकरे, निलेश जाधव, अमोल घेटे, प्रमोद बोथरा, जयेश बोथरा, रोशन ठाकूर, संजय गुल्हाने आदींसह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
आज धनज या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी रक्षाबंधनच्या दिवशी महावितरणचा निषेध करत रास्ता रोको हे आंदोलन केलं. गेल्या अनेक दिवसापासून महावितरण कडून कुठलंही आम्हाला सहकार्य मिळत नाही. निसर्गानं पाऊस येत नसल्यामुळे शेतकरी चिंतातूर झाले आहे की आता सोयाबीन वाळून जात आहे, तूर वाळून जात आहे आणि त्याच्यामध्ये महावितरणनं आम्हाला लाईन देत नाही, त्यामुळे आम्ही पाणी सुद्धा देऊ शकत नाही. अशा परिस्थितीत काय करावं, आत्महत्या करावी की काय, हा प्रश्न शेतकऱ्यापुढे निर्माण झाला. आणि त्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यापेक्षा रक्षाबंधनचा दिवस बाजूला ठेवून धनज ते अमरावती हायवेवर एक रास्ता रोको आंदोलन आम्ही इथं केलं. या निमित्तानं कारंजाच्या MSCB ऑफिसला आम्ही एक निवेदन दिलं, त्याच्यात मागण्या केल्या की या ठिकाणी माळेगावचं सबस्टेशन मंजूर आहे, त्याचं काम तात्काळात सुरू करावं. त्याचबरोबर ते दिवसा शेतकऱ्यांना लाईन देण्याची बोली केली आहे, तर ती आम्हाला पूर्ण 8 तास लाईन मिळावी. जर 8 तासात कुठं खंडन पडली, कुठं प्रॉब्लेम आले तर जेवढे तास लाईन बंद राहील तेवढे तास वाढवून देण्यात यावं. त्याचबरोबर सिंगल फेज या ठिकाणी जोडण्यात यावं आणि येणाऱ्या जे काही कर्मचाऱ्यांचे काही वाद आहे, म्हणजे आमच्या राहटीचे कर्मचारी म्हणजे लाईनमन असेल, ज्यांच्याकडून त्रास होत असेल त्या लाईनमनवर सुद्धा कारवाई करावी या मागणीसह आज रास्ता रोको आंदोलन केलं. या रास्ता रोको आंदोलनात सोडत म्हणून कारंजाचे काही अधिकारी आले आणि त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिलं. या 8 दिवसात जर आम्हाला या लेखी उत्तराचं पूर्णपणे आम्हाला सहकार्य मिळालं नाही तर पुन्हा आम्ही MSCB Karanja ऑफिसला टालाटोका आंदोलन करणार आहोत. हा इशारा सुद्धा आम्ही सर्व शेतकरी बांधव देत आहोत.
Akshay Lote, Vidarbha news, Karanja Lad.